मित्रांनो, वर्षाताई झाले आहेत या आठवड्याच्या बिग बॉसच्या घरामधली नवीन कॅप्टन आणि त्यांनी हा जो बहुमान आहे तो कसा मिळवला आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा त्यांना जे कोणी कॅप्टनसाठी उमेदवार उभे होते त्यांना एका खोलीत नेण्यात आलं आणि तिथं दोघा दोघा जणांना बाहेर काढण्यात आलं की जो कोणी कॅप्टन्सीच्या उमेदवार म्हणजे राहू शकत नाही उभा, त्याचे काही त्यांनी कंडिशन्स दिल्या होत्या ज्या की त्या फुलफिल करू शकत नाही अशा पद्धतीचं. तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आर्या आणि धनंजय हे दोघे जण आहेत ते बाहेर पडले. आर्याचं ॲक्च्युली तिथं जे विधान होतं ते ॲक्च्युली बचकाना असं विधान होतं, कारण ती डायरेक्ट बोलली की मला याच्यामध्ये खेळता आलं नाही या टास्कमध्ये. तिथं सांगायचं होतं की तुम्ही कसे चांगले आहात, फिट बसता कॅप्टन्सीसाठी, आणि ती म्हणते की मी चांगला टास्क खेळले नाही त्याच्यामुळे मी फिट बसत नाही असं बोलली डायरेक्ट. आणि त्याच्यामुळे बिग बॉसने देखील त्याच्यावर थोडी गंमत केली आणि त्याच्यानंतर आर्या आणि धनंजय आहेत ते आऊट झाले बहुमताने. त्याच्यानंतर सूरज आणि अंकिताने देखील माघार घेतली. अंकिताने तिथे एक डाव खेळला की ती बोलली की जर वर्षाताईंना तुम्ही कॅप्टन करत असाल तर मी आउट म्हणजे बाहेर यायला जायला तयार आहे. तर त्याच्यामध्ये ते नाही होय म्हणत होते, पण शेवटी अंकिता आणि सूरज बाहेर गेले. सूरजला असंही कोणी काही विचारत नाही, त्याला वाटलं तो डायरेक्ट म्हणतो की मला पण बाहेर काढा, तो काही बोलतच नाही आणि तो तसा पण बाहेरच जातो. मग नंबर 2ला सूरज आणि अंकिता बाहेर आल्या. त्याच्यानंतर राहिले वर्षा, जान्हवी आणि वैभव हे तिघे जण राहिले. आता या तिघांमध्ये डिसिजन घ्यायचं होतं की कोण कॅप्टन होऊ शकतं, एक जण जो आहे त्याचा डिसिजन घ्यायचा होता. पण याच्यामध्ये तिघांमध्ये काही हे होत नव्हतं, एकमत होत नव्हतं, बहुमत होत नव्हतं. त्याच्यामुळे हा जो टास्क आहे तो जे घराच्या बाहेर सदस्य होते, जे कोणी होते की अरबाज होता बाहेर, त्याच्यानंतर निक्की, आपला अभिजित, त्याच्यानंतर घनश्याम आणि पॅडीदादा, हे 5 जण होते घराबाहेर. तर त्यांना डिसिजन घ्यायला लावला की यांच्यामधून कोण सदस्य असा आहे की तुम्हाला बिग बॉसच्या घरामध्ये कॅप्टन पाहिजे. आणि माहीत होतं आपल्याला तिथं सगळेजण वर्षाताईच म्हणणार, कारण निक्कीचं त्या ग्रुपसोबत जमत नाही, वैभव आणि याच्यासोबत जान्हवीसोबत, आणि बाकीचा जो ग्रुप आहे इतर पॅडीदादा असेल, त्याच्यानंतर घनश्याम असेल, हे देखील म्हणजे वर्षाताईंना थोडासा सपोर्टच दाखवते. त्याच्यानंतर अभिजित देखील जो आहे तो वर्षाताईंना सपोर्ट दाखवतो, त्याच्यासोबत तर काही जमत नाही त्या वैभव आणि जान्हवीसोबत. इथं फक्त घनश्याम असा जो आहे ज्याचं थोडंफार जमतं, पण बाकी सदस्यांचं कोणाचं त्याच्याबरोबर जमत नाही. आणि अरबाजने सांगून दिलं की आपण करूयात वर्षाताईंनाच. आणि अशा पद्धतीने आज वर्षाताई त्या बिग बॉसच्या घराच्या कॅप्टन झालेल्या आहेत. तुम्हाला वर्षाताई बिग बॉसच्या घराच्या कॅप्टन आवडल्या का नाही ते कमेंट करून नक्की सांगा.